तर लोकांनी मला प्रश्न विचारला, अरे तू दादासाहेब फाळक्यांचं नातू आहे, मग तू का नाही गेला सिनेमामध्ये? दोन किंवा अधिक कला असतील तर तू जगशील, नाही तर मरशील. आणि ती हवाईन गिटार होती. तर मी का त्याला म्हटलं ते मला माहीत नाही. मी म्हटलं अरे हे वाद्य मला येतं वाजवता. तो म्हटलं अरे तू काय म्हणतो, आता पहिल्यांदाच पाहतोस. म्हटलं ते माझ्याकडे, मी वाजवतो. आणि त्यांनी तो रॉड दिला आणि मला कसं जमलं पण माहिती नाही, पण मी एक गाणं त्याच्यावर वाजवलं. तर म्हणाला अरे तू कुठे शिकला? म्हटलं मी नाही शिकलेलं, आपोआप उपजत आहे म्हटलं. हे मेंडोलिनचा पण क्लास चालू केला, हवाईन गिटार पण मला येत होती, स्पॅनिश गिटार पण यायला लागली. आणि मग तो क्लास भरभराटीला आला एकदम. 120 मुलं माझ्या क्लासमध्ये शिकत होती. पण मला त्यावेळेला मोटरसायकलची खूप इच्छा झाली की आपण पण मोटरसायकल घेऊया. मी यामाहा आरेक्स 100 ही गाडी सिलेक्ट केली. लवकरच आम्ही 6 महिन्यानंतर राजस्थान टूर केली आणि अशा ठिकाणी माझी गाडी पंक्चर झाली आणि अशी भूक लागली, तहान लागली, मला भीती वाटायला लागली. म्हटलं आता हे काय होतं. आणि वरती गिधाडावरती फिरत होती, ते सांगाडे वगैरे पडलेले होते. एक दिवशी हार्मोनियम मी उचलली, त्यावेळेला माझ्या कमरेमध्ये काहीतरी झालं भयंकर आणि मी तिथे खाली पडलो. कोणाला तरी पाठवा, आता मी उठू शकत नाही, माझा क्लास कसा बंद पडेल सगळं. मी 45,000 रुपयाची पुस्तकं विकत घेतली आणि त्याच्यावरून मी अक्युपंक्चर शिकायला सुरुवात केली. टीबी झालेली बाई होती, ती डॉक्टर होती आणि तिचं लग्न ठरलं होतं. 25 दिवसात मी तिला कंप्लीट बरी केली. एक दिवशी त्यांनी मला आशीर्वाद दिला, फाळके तुमच्याकडे डॉक्टर लोक शिकायला येतील. देवाने बहुतेक माझ्या कमरेत लात मारून मला हे अक्युपंक्चर शिकवायच्या लाईनमध्ये आणलं. मी kiran phalke आज आपल्यासमोर माझ्या जीवनाचा सर्व चित्रपट उघडा करतो आहे. मी दादासाहेब फाळके चित्रपटसृष्टीचे निर्माते यांचा नातू आहे हे मला शाळेमध्ये असताना आमच्या सरांनी सांगितलं. आमच्या घरामध्ये याचा कधीच गवगवा नसायचा की तू बाबा दादासाहेबांचा नातू आहेस वगैरे. डोंबिवलीला 10वीमध्ये सभा जोशी विद्यालयात माझा प्रवेश झाला. तोपर्यंत माझा अभ्यास फारच कच्चा होता. त्यानंतर माझा कॉलेजचा प्रवास चालू झाला. तोपर्यंत माझ्या मनात संगीत या विषयात भरपूर मला आस्था होती. आणि नाशिकला असताना त्रिवेदी संगीत विद्यालय म्हणून एक दुकान होतं. त्या दुकानात त्यांचा जो मुलगा होता तो माझा मित्र होता. तो म्हटला अरे किरण, आमच्याकडे एक नवीन वाद्य आले, तुला बघायचं असेल तरी ये म्हणून. म्हणून अंडरग्राऊंड त्या खोलीमध्ये मी गेलो बघायला, तर तिथे एक गिटार ठेवलेली होती. तर मी का त्याला म्हटलं ते मला माहीत नाही. मी म्हटलं अरे हे वाद्य मला येतं वाजवता. तो म्हटलं अरे तू काय म्हणतो, आत्ता पहिल्यांदाच पाहतोस. म्हटलं ते माझ्याकडे, मी वाजवतो. आणि ती हवाईन गिटार होती आणि त्यांनी तो रॉड दिला आणि मला कसं जमलं पण माहिती नाही, पण मी एक गाणं त्याच्यावर वाजवलं तारेवरती. तर म्हणून अरे तू कुठे शिकला? म्हटलं मी नाही शिकलेलं, आपोआप उपजत आहे म्हटलं हे. गजाननराव जोशी यांच्याकडे मी थोडंसं क्लासिकल संगीताचा पण धडा घेतला. त्यामुळे संगीत काय ते मला कळायला लागलं, क्लासिकल काय आहे, लाईट काय आहे वगैरे. एकदा असं झालं की मी असा फिरत फिरत जोंधळे हायस्कूलच्या बाजूला गेलो होतो. त्यावेळी मला एक सुंदर हवाईन गिटारचा आवाज ऐकू आला आणि मग मी तिथे गेलो आणि दरवाजात त्यांच्या उभे राहिले. एक ख्रिश्चन मनुष्य होता, खूप छान त्याची पर्सनॅलिटी होती आणि तो खूप छान गाणं वाजवत होता.
आणि तो माणूस इतका चांगला होता की त्याने मला सांगितलं आत ये म्हणून. मग मी आत येऊन बसलो आणि मी त्याला म्हटलं मला पण हे येते थोडं वाजवता. मी अशीच बंडल मारले, तेवढं दाखव वाजवून मला. मग मी त्याच्यावर आपल्याला स्वरज्ञानाप्रमाणे त्या पहिल्या तारावर गाणं वाजवलं. तर म्हटलं अरे you know where did you learn? म्हटलं no, God has taught me this. So तर म्हणे I will teach you how to play Spanish guitar, then I will play Hawaiian guitar, you play Spanish guitar. आणि तिथून माझ्या गिटारच्या प्रवासाला सुरुवात झाली. मला गिटार खूप आवडायला लागली. त्याच्यानंतर कॉलेजमध्ये संपलं आणि नोकरी लागली मला एका कंपनीमध्ये. असिस्टंट सायंटिफिक म्हणून लागलो, सायंटिफिक असिस्टंट. आणि तिथे मी BSc झाल्यामुळे मला सायंटिफिक सगळी बॅकग्राऊंड होती आणि मला इंटरेस्ट पण होता. त्यामुळे अनेक प्रोजेक्ट्समध्ये माझा फार उपयोग झाला कंपनीला. आणि अशा रीतीने एक 10-12 वर्ष तिथे काम केल्यानंतर माझ्या मनात अशी आयडिया आली की आपण गिटारचा क्लास काढूया. माझे वडील जर्मन भाषेचे तज्ज्ञ होते. त्यांनी मला एक मंत्र दिला होता. मला सांगितलं हे बघ, दोन किंवा अधिक कला असतील तर तू जगशील नाही तर मरशील. त्यामुळे मी म्हटलं आपण गिटारचा क्लास काढूया. मेंडोलिन, गिटार वगैरे सगळंच चालू केलं मी. तर मेंडोलिनची स्टोरी अशी आहे की इंटर सायन्सला मी नापास झाल्यानंतर मला वडिलांनी 100 रुपये दिले आणि सांगितलं जा तुझ्या आवडीचं काय असेल ते घेऊन ये मेंडोलिन वगैरे. मग मुंबईला जाऊन मी फर्टाडोकडनं मेंडोलिन घेतलं, भार्गव अँड कंपनीकडनं. आणि तिकडनं येतानाच मी गाडीमध्ये 4 गाणी वाजवायला शिकलो. त्यामुळे ते मेंडोलिनचा पण क्लास चालू केला. हवाईन गिटार पण मला येत होती, स्पॅनिश गिटार पण यायला लागली. आणि मग तो क्लास भरभराटीला आला एकदम. अशा वेळेला माझ्या क्लासमध्ये कालिंदी चाफेकर म्हणून एक मुलगी शिकायला आली. आणि ती शिकता शिकता माझ्या असं लक्षात आली ती खूप चांगली शिकते म्हणून. आणि आता मी पण त्यावेळेला तरुणच होतो, त्यामुळे तरुणाईच्या सगळ्या भावना माझ्या म्हणजे प्रज्वलित झाल्या होत्या. त्यामुळे मी तिला प्रपोज केलं. नाही हो नाही हो करता करता घरच्यांनी नाही, मग त्यांच्या घरच्यांनी नाही, असं करता करता शेवटी एक दिवशी ते झालं आणि मग लग्न झालं. पण नंतर मग एक दिवशी माझ्या मित्राच्या लग्नाला जायचं होतं. तर ते लग्न होतं जुन्नरच्या जवळ एका गावामध्ये. तर माझ्या मित्रांनी मोटरसायकल काढल्या सगळ्या, माझ्याकडे कुठलीच गाडी नव्हती. मग मी एकाच्या मागे बसलो गाडीवरती. तर खंडाळ्याच्या घाटाच्या इथे रस्त्यावरती ऑइलचा एक पॅच होता, त्याच्यावर माझा मित्र घसरून पडला खाली. आणि तो बघितल्यावर माझा जो ड्रायव्हर होता, म्हणजे माझा जो मित्र होता, तोही जोरात एकदम खाली पडला आणि आम्ही दोघंजणं घरंगळत घरंगळत एकदम समोर जाऊन पडलो तिथे. मी त्याला म्हटलं आपण समोर बाग आहे, त्या बागेमध्ये बसूया आता, तोपर्यंत ते लोक औषध पाणी करून येतील.
थोड्या वेळाने त्या बागेमध्ये राम नाम सत्य करत एक प्रेत आलं. तेव्हा आमच्या लक्षात आलं की हे बाग नसून हे स्मशान आहे. त्या म्हटलं आपण डायरेक्ट स्मशानातच आलो होतो, पण आपण वाचलेलो आहोत. पण मला त्यावेळेला मोटरसायकलची खूप इच्छा झाली की आपण पण मोटरसायकल घेऊया. तर म्हटलं आपण सगळं हिंदुस्थान फिरून येऊ मोटरसायकलवरती. मग कुठली गाडी घ्यायची याच्यावर सगळं संशोधन चालू झालं. शेवटी मी यामाहा आरेक्स 100 सिलेक्ट केली. तर ती का सिलेक्ट केली, तर 7 पोर्ट इंजिन आणि मस्त आवाज, त्याचा फायरिंग मस्त होता आणि गॅरंटी होती गाडीची. आणि ती गाडी मी घेतली. पहिले ठरवलं आपण कन्याकुमारीला जाऊया. मग आता एकट्याने कसं जायचं? माझा मित्र होता, त्याला म्हटलं अरे अनिल तू येशील का माझ्याबरोबर? अनिल जोशी म्हणून होता. तो म्हटला मी येतो. मग कंपनीत त्या सगळ्यांनी माझी खूप चेष्टा आहे, अरे तू काय करणार? आणि तेव्हा मी बारीक होतो आणि खूप, तू काय करणार मोटरसायकल तर आत्ताच घेतली, काय करणार? म्हटलं बघा मी जातो की नाही. मग मी रजा टाकली 15 दिवसाची आणि आम्ही कन्याकुमारीला निघालो. तिथे गेल्यावर मला डायरियाचा अटॅक आला आणि मग मी आमचे डॉक्टर कापसे होते त्यांच्याकडनं औषधांची लिस्ट आधीच घेऊन गेलो होतो होमिओपॅथिक. ते घेतल्यानंतर मी ओके झालो. जाताना आम्ही इकडनं गेलो होतो चित्रदुर्ग वगैरे असं, येताना आम्ही पश्चिम किनाऱ्यावर आलो आणि अशा रीतीने लवकरच आम्ही 6 महिन्यानंतर राजस्थान टूर केली. त्यावेळेला प्रचंड दुष्काळ होता राजस्थानमध्ये. खूप आम्हाला शेवटी मानसिक त्रास व्हायला लागला, कारण रस्ता फक्त डांबरी असा आणि दोन्ही बाजूला वाळू, दुसरं काहीच नाही मध्ये. आणि अशा ठिकाणी माझी गाडी पंक्चर झाली. गाडी पंक्चर झाल्यावर तिथे फक्त बाबळीची झाडं होती, त्याची अगदी तुरळक सावली होती. एका झाडाच्या खाली आम्ही थांबलो. म्हटलं आता काय करूया, तर पंक्चर काढला आम्ही. पंक्चर काढताना ती ट्यूब पण माझी पंक्चर झाली आणि मग माझ्याकडे काहीच नव्हतं. मग माझा पार्टनर होता भेसानिया म्हणून, त्याला म्हटलं आता काय करायचं आपण, आता दुपारचं 1 वाजला होता आणि जेवण पण झालेलं नव्हतं आमचं. मग अशा रीतीने त्याला म्हटलं आता जी कुठली बस किंवा काही येईल त्याच्यामध्ये आपण टायर घेऊन जाऊया. तो म्हटला मी टायर घेऊन जातो, तू इथेच थांब म्हणून. मग मी गाडीबरोबर थांबलो. माझ्या गाडीमध्ये माझ्याकडे 12,000 रुपये आणि भेसानियाचा पॉवरफुल कॅमेरा होता. मग एवढी संपत्ती आमच्या, प्लस आमची गाडी पण होती. पण मला भीती वाटायला लागली. म्हटलं आता हे काय होतं. आणि वरती गिधाडावरती फिरत होती, कारण दुष्काळ होता आणि आजूबाजूला ह्यांचे सांगाडे वगैरे पडलेले होते जनावरांचे. आणि अशी भूक लागली, तहान लागली. पण आमच्याकडे ऑरेंजच्या पावडरचं पाणी होतं, ते थोडं आम्ही प्यायलं. आणि तेवढ्यात एक जीप आली. त्या जीपमध्ये जागा नव्हती, तर तो जीपवाला म्हटला तुम्हाला उभं राहायला लागेल मागे जीपला धरून. आणि टायर जीपवरती टाकून ठेवला होता आणि भेसानिया मागच्या बाजूला असा धरून तो गेला पुढे. पुढचं गाव काहीतरी 80 किलोमीटरवरती होतं, तिथपर्यंत तो गेला. तिथे त्याने ते पंक्चर काढलं आणि तो संध्याकाळी 5 वाजता परत आला. 5 वाजता परत आल्यावर तो म्हणला, आता मी बसवतो, तुझ्या हातनं कदाचित चूक होईल. मग त्यांनी बसवलं ते आणि मग आम्ही पुढे गेलो. म्हणजे हा एक प्रसंग होता माझ्यावरती कठीण फार, की लुटलं असतं आम्हाला तर मी काय केलं असतं. आणि त्यानंतर मात्र मला भीती वाटायला लागली की आपली फॅमिली आहे तर आपण असं एवढं मोठं डेअरिंग नाही करायचं आहे. अशा रीतीने माझ्या सगळ्या हौस ज्या होत्या त्या पूर्ण होत गेल्या. मग गिटार वाजवली, मेंडोलिन वाजवलं, सायंटिस्ट म्हणून खूप चांगलं काम केलं, मोटरसायकलचा प्रवास झाला. म्हटलं मग आता काय करायचं आपण नवीन, तर म्हटलं आता क्लास चालू ठेवूया आपण. आणि क्लास चालू असताना एक दिवशी हार्मोनियम मी उचलली आणि वळलो, त्यावेळेला माझ्या कमरेमध्ये काहीतरी झालं भयंकर आणि मी तिथे खाली पडलो. आणि मला 3 दिवस इतकं भयंकर पेन झालं की मला उठता पण येईना. माझे वडील आले, त्यांनी मला उठवायचा प्रयत्न केला. ते इतके केविलवाणे होते बिचारे, आपल्या मुलाला काय झालं म्हणून. आणि त्यानंतर मग सगळ्या डॉक्टरांनी मला सांगितलं 3 महिने हॉस्पिटलला राहायला लागेल तुम्हाला, त्या क्रेचेस घेऊन चालायला लागेल वगैरे वगैरे. आणि मग अक्युपंक्चरनी मी बरा झालो. तर माझ्या मागच्याच गल्लीमध्ये एक व्यक्ती होती, त्यांना मी घरी बोलवलं आणि त्यांना सांगितलं की मला उठता येत नाही अंथरुणातून, तर तुम्ही या ॲक्युप्रेशर करा. ते म्हणले मी येत नाही, तुला जरूर असेल तर माझ्याकडे तू ये. मी इतका नर्वस झालो, म्हटलं तर काय करू मी. मग शेवटी योगानंदांचा फोटो, बाबाजींचा फोटो मी बाजूला लावला होता भिंतीवरती, त्याच्यावर असं 3दा टकटक टकटक केलं आणि सांगितलं की प्लीज मला कोणाला तरी पाठवा, आता मी उठू शकत नाही, माझा क्लास कसा बंद पडेल सगळं. रात्री 9 वाजता ती जी व्यक्ती होती ते माझ्या घरी आले आणि मी त्यांना म्हटलं तुम्ही कसे काय आलात, तुम्ही येणार नव्हतात ना? मला वरून आदेश आला आहे. हा स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स माझा पहिला. मला वरून आदेश आला आहे की तुम्हाला बरं करायचं म्हणून, चला बसा बघू. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे शिष्य पण होते. म्हटलं अहो मला हलताच येत नाही तर बसा काय, मी सांगतो ना बसा, वज्रासनात बसता तुम्हाला बसता येईल. आणि मी बसलो वज्रासनात, आश्चर्यकारक. मग आता मागे वळा असे, मागे वळताना मला दुखलं. त्यांनी फक्त त्यांच्या विद्यार्थ्याला त्यांचं बोट असं माझ्या पाठीच्या वरच्या बाजूला लावलं. नुसतं बोट लावल्यावर मी मोठ्याने ओरडलो, अंगातून वीज गेली आणि मी बेशुद्ध पडलो. सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा 100% बरा झालेला होतो. मला कुठेही दुखत नव्हतं आणि चालायला कुठलाही त्रास नव्हता, काहीच नव्हता. तेव्हा मग मी म्हटलं की आपण हे शिकायचं आता, कारण मी फाळक्यांचा नातू असल्यामुळे नवीन कुठलीही कला किंवा ज्याच्यामध्ये डोकं वापरायला लागतं ते शिकायला पाहिजे. आणि मग मी जो तडाखा लावला, आमच्या घराण्यामध्ये पुस्तकं गोळा करायची सवय आहे सगळ्यांना. जो विषय शिकायचा त्या विषयाची पुस्तकं रस्त्यावर शोधली, दादरपासून व्हीटीपर्यंत सगळी पुस्तकाची दुकानं पालथी घातली. पण 40 वर्षापूर्वी हा विषय एवढा प्रगत नव्हता, त्यामुळे पुस्तकं नव्हती.
मग देवाला प्रार्थना केली परत की पुस्तकांचं काहीतरी करा. त्याच्या दुसऱ्या दिवशी एक माणूस माझ्याकडे कंबर दुखते म्हणून आला. त्याची कंबर दुखता दुखता मी एक ट्रीटमेंट करता करता म्हटलं, अरे तुझ्या घरी कोण कोण आहे? म्हणजे माझा भाऊ आहे. म्हटलं तो काय करतो? तर म्हटलं तो स्ट्रँड बुक हाऊसमध्ये कामाला आहे. इथे माझ्या डोक्यात प्रकाश पडला, कृष्णाने पाठवलेलं दिसतंय बहुतेक. म्हटलं अरे मला म्हटलं ॲक्युपंक्चरची पुस्तकं पाहिजे, तर तुमच्या स्ट्रँड बुक हाऊसमध्ये मी आधीच जाऊन आलो होतो, पण तिथे नव्हती पुस्तकं. तर त्याचा भाऊ म्हटला, सर त्यात काय विशेष, मी तुम्हाला 300 पुस्तकांची सीडी देतो, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी आणून देतो. त्यामुळे मी 45,000 रुपयाची पुस्तकं विकत घेतली, अजूनही ती माझ्याकडे आहेत. आणि त्याच्यावरून मी अक्युपंक्चर शिकायला सुरुवात केली. तर ह्या सगळ्या मागे ना मला असं वाटतं की देवाचा हात आहे, देव किंवा जी काय नैसर्गिक पॉवर आहे त्यांचा हात आहे की माझ्याकडे एवढा चांगला गुण असताना नैसर्गिक तू पेशंटना पण बरा करू शकशील. म्हणून देवाने बहुतेक माझ्या कमरेत लात मारून मला हे अक्युपंक्चर शिकवायच्या लाईनमध्ये आणलं. म्हटलं आता गुरु कोण आपल्याला? मग मी म्हटलं आपण गणपतीला प्रार्थना करूया. म्हणून मी सिद्धिविनायकला गेलो. सिद्धिविनायकला मोठी लाईन होती, तर त्या लाईनमध्ये मी उभा राहिलो आणि असा नारळ आणि हातात हार घेऊन उभा होतो. तर तो जो तिथला पुजारी होता त्यांनी लांबून मला बघितलं आणि त्याने मला हात केला, तुम्ही इकडे या म्हणून. तर सगळं बघायला आलं, हा VIP कोण आला म्हणून तिथे. ते म्हणे पहिलं तुम्ही करा पूजा. मी पूजा केली आणि म्हटलं मला गुरु पाहिजे ॲक्युपंक्चरचा, बस एवढीच प्रार्थना केली. त्यानंतर 3 दिवसांनी सिद्धिविनायक सोसायटी, सिद्धिविनायक मंदिराच्या बाजूला सिद्धिविनायक क्लिनिकमध्ये गणपतीचे भक्त डॉक्टर कुरुलकर यांचा फोन मला मिळाला. त्यांना मी फोन केल्यावर त्यांनी सांगितलं शनिवारी माझ्याकडे ये. शनिवारी गेल्यानंतर त्यांनी मला विचारलं स्लिप डिस्क म्हणजे काय? मी त्यांना सांगितलं अरे वा म्हणे तुला येते, तू नुसतं ॲक्युपंक्चरिस्ट नाही आहे म्हणे, तुला येते म्हणे सगळं, मी शिकवतो तुला. दर शनिवार रविवार मी त्यांच्याकडे जाऊन बरंचसं काय शिकवलं, म्हणजे एक्सरे कसे वाचायचे, MRI कसा वाचायचा, हे सगळं, आणि कुठल्या कुठल्या रोगांची माहिती दिली. त्याचा आत्ता मला इतका उपयोग होतो आहे. शेवटी मी त्यांना म्हटलं सर तुम्ही माझ्या घरी या, मी कसं काम करतो बघा. तर ते 4 दिवस माझ्याकडे राहिले होते इथे आणि त्यांनी बघितलं आणि एक दिवशी त्यांनी मला पाठीवरून हात फिरवून आशीर्वाद दिला, फाळके तुमच्याकडे डॉक्टर लोक शिकायला येतील असा आशीर्वाद दिला. आणि ते खरं झालं आहे. मी अनेक लोकांना, अनेक डॉक्टर्सना त्यांच्या भाषेमध्ये, डॉक्टरकीच्या भाषेमध्ये अक्युपंक्चर हा अतिशय गहन विषय आहे तो त्यांना समजावून सांगितला. त्याप्रमाणे त्या त्या लोकांनी ॲक्युपंक्चरचा क्लिनिक्स टाकली आपापली. माझं असं एकच होतं की एवढी चांगली विद्या याचा प्रसार झाला पाहिजे. आणि आमच्या डोक्यात सतत भीती असायची की आम्ही क्वॅक डॉक्टर्स आहोत की काय, कोणी आपल्याला पकडेल की काय, म्हणून मी घरातच प्रॅक्टिस चालू केली, बाहेर कुठे बोर्ड नाही लावला. पण माझ्या नशिबाने इतके पेशंट बरे व्हायला लागले की माझ्या घरामध्येच गर्दी व्हायला लागली. नंतर मग मी बाहेर माझं क्लिनिक चालू केलं. आता मी सध्या तिथे क्लिनिकमध्ये आहे. पण तोपर्यंत महाराष्ट्र अक्युपंक्चर काउन्सिलची स्थापना झाली. परीक्षा होती त्यांची, ती परीक्षा मी दिली, पास झालो. म्हटलं आता आपल्याला कायदेशीर सर्टिफिकेट मिळाले, आता आपण पाटी लावून प्रॅक्टिस करू शकतो.
मला कल्पना नव्हती की आपण काय काय बरं करू शकतो. तर ॲक्युपंक्चरचे बेसिक प्रिन्सिपल्स मला माहिती होती, त्यामुळे कुठलाही रोग बरा करण्याची क्षमता त्याच्यात हे मला माहिती होतं. उदाहरणार्थ ॲक्युपंक्चरमध्ये प्रतिकारशक्ती वाढवायचे बिंदू आहेत, तर प्रतिकारशक्तीच जर आपण वाढवली तर TBसुद्धा बरा करू शकतो. त्यामुळे एक TB झालेली बाई होती, ती डॉक्टर होती आणि TBच्या पेशंटबरोबर तिचा संपर्क झाल्यामुळे तिला ड्रग रेझिस्टंट TB झाला होता आणि तिचं लग्न ठरलं होतं. 25 दिवसात मी तिला कंप्लीट बरी केली आणि तिला आता काही त्रास नाही, खोकला तिचा बरा झाला, ताप बरा झाला. खूप लोकांनी मला माझं कौतुक केलं आणि वर्ड बाय माउथ अशा रीतीने माझी जाहिरात झाली. आणि मग अक्युपंक्चर मी धडाक्याने चालू केलं सगळं. पण हे ऑथेंटिक आहे का मला माहिती नव्हतं. म्हणून म्हटलं आपण चायनाला जाऊन थोडंसं शिकायचा प्रयत्न करू. म्हणून मी चीनमध्ये गेलो, बेजिंगमध्ये. बेजिंगमध्ये तिथे एक इन्स्टिट्यूट आहे, त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी एक महिनाभर त्यांचा कोर्स केला. त्यांचं प्रॅक्टिकल बघितलं, कसे करतात ते बघितलं, त्यांचे थिअरी शिकून घेतली. मग चायनामधनं तिथे त्यांचं मला सर्टिफिकेट मिळालं आणि तिथून मग इथे आल्यानंतर त्याप्रमाणे मी ट्रीटमेंट चालू केली आणि मला खूपच सक्सेस मिळाला.
वाव, क्या खाया है.
शाबास शाबास, चल चल चल. खूप लोकांना शिकायचं आहे आणि माझ्याकडे भरपूर ह्याचं ज्ञान आहे. अजूनही माझी शिकवायची खूप इच्छा आहे आणि अजूनही कोणाला शिकायचं असेल तर माझ्याकडे नाव नोंदवू शकतात. तर लोकांनी मला प्रश्न विचारला, अरे तू दादासाहेब फाळक्यांचं नातू आहे, मग तू का नाही गेला सिनेमामध्ये? म्हटलं टिळकांचं नातू गेला का कुठे पुढे? गांधींच्या नातूने काय केलं? हां, हे असं काय होऊ शकतं नाही. प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते. दादासाहेब फाळक्यांचे जीन्स आमच्यामध्ये आलेले आहेत, इव्हन माझ्या मुलींमध्ये पण आलेले आहेत. तर माझे वडील जर्मन भाषेचे तज्ज्ञ, मी ॲक्युपंक्चरचा तज्ज्ञ, माझ्या दोन्ही मुली म्युझिकच्या तज्ज्ञ, माझी मोठी मुलगी गिटार वाजवते. गिटार वाजवते म्हणजे नुसती झंपक झंपक नाही करत, तर ती फिंगर स्टाईल गिटार वाजवते, स्पेनमध्ये जी ओरिजिनल झालेली आहे.
ती गिटार वाजवते आणि आता ऑनलाईन क्लासेस ती घेते. आणि छोटी मुलगी सोनिया जी आहे ती, तिचा मोठा क्लास आहे, 7 रूम्स आहेत एअर कंडिशन आणि वेगवेगळ्या वाद्यांचे प्रत्येक रूममध्ये एक क्लासेस आहेत. आणि खूप आम्हाला मानसिक आनंद प्रचंड आहे की आम्ही आमच्या बुद्धीचा वापर केला आहे, कलेचा वापर केला आहे. माझा आवाज पण खूप चांगला आहे किंवा होता त्यावेळेला, आणि ते मला माझ्या आईकडनं तो माझा आवाज आलेला आहे. आईचा अतिशय सुंदर आवाज होता, वडिलांचाही सुंदर आवाज होता आणि त्यामुळे माझा आवाज पण छान होता. पण मला त्याची कल्पना नव्हती की आपला आवाज खूप चांगला असू शकतो, आपण चांगलं गाणं म्हणू शकतो. तेव्हा माझ्या मिसेस बायकोने सांगितलं की अरे किरण, तुझा आवाज हेमंत कुमारच्या स्टाईलमध्ये आहे. मग मी हेमंत कुमारची गाणी शोधून काढली आणि ती म्हणायचा प्रयत्न केला.
तुम पुकार लो, तुम्हारा इंतजार है, तुम पुकार लो, ख्वाब चुन रही है रात बेकरार है, तुम्हारा इंतजार है.
खूप प्रोग्राम्स केले, काही गाणी रेकॉर्ड केली. तर मग मला लक्षात आलं माझ्या की आपण आपली स्वतःची CD का नको बनवूया, म्हणून मी स्वतःच्या CDs बनवल्या. माझे ओरिजिनल कॉम्पोजिशन्स आहेत, चाली लावलेल्या आहेत मी त्याला, अतिशय सुंदर आहेत ती कॉम्पोजिशन्स. आणि त्यांच्या मी CD बनवल्या. तर CD सुद्धा घरामध्येच बनवल्या मी. म्हटलं आपण बाहेर कशाला द्यायचे विकत, आपण घरात शिकूया बनवायला. त्यामुळे CD बर्निंगचं सॉफ्टवेअर आहेच माझ्याकडे, त्याच्यामध्ये CD burn केल्या, नंतर बाहेर जाऊन त्या बनवून घेतल्या आणि लोकांना वाटून टाकल्या. सो अशा रीतीने मला ते पण एक माझं कंप्लीट झालं. म्हणजे माझा हा एक गुण सगळ्यांनीच घेण्यासारखा आहे की एखादी वस्तू, एखादी गोष्ट मनापासून शिकायला सुरुवात केली की ती प्रॅक्टिकल उपयोग होईस तर पूर्ण करायची, नुसतं सोडून द्यायचं नाही. मध्ये प्रॅक्टिकल त्याचा आपल्याला आणि लोकांना उपयोग झाला पाहिजे आणि आपल्याला ते लोकांना शिकवता यायला पाहिजे.
येताना कधी कळ्या
अशा रीतीने अनेक विद्या मी लोकांना शिकवल्या.
फुले मागते ती येते आणिक जाते, येताना कधी कळ्या आणि ते येणे जाणे देणे घेणे, येणे गाणे देणे घेणे, असते गाणे न कधी ती म्हणते, ती येते आणि जाते, येताना कधी कळ्या आणते.
I am very satisfied.